पाहण्यात आल्या आणि पाहून असं वाटलं की ह्या तर शोरूममध्येही दिसतात आणि प्रत्येकाच्या घरी म्हणजे फ्रीज तर कंपल्सरी आहे आणि ए सी जे आहे तर ऑफिस. पण हे समजून घेताना यामध्ये काय काय अडचणी येतात आणि आपण ज्यावेळेस फील्डवरती जातो किंवा मार्केटमध्ये आपल्याला कस्टमरकडून किंवा आपल्या घरात ज्या वस्तू असतात त्याचा वापर करताना आपल्याला काही अडचण आली तर आपल्याला त्या गोष्टी माहिती पाहिजे आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही माहिती मिळाली भेटली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट म्हणजे बारा दिवसाचा जो कोर्स आहे सर्वात अगोदर तर समोर प्रत्येक मुलाला स्टेजवरती पाच मिनिटं असेल दहा मिनिटं बोलण्याची संधी भेटली. पुन्हा कसं उभं राहायचं, कसं बोलायचं, आपले कपडे, त्यानंतर आपली ग्रुमिंग, या सर्व गोष्टी, कारण मार्केटमध्ये गेल्यावरती तुम्हाला तुमच्या सर्व गोष्टी पाहिल्याशिवाय कस्टमर असेल किंवा कोणी व्यक्ती तो आपल्याला आपल्या संधी देणार नाही, कारण काम करण्यासाठी आपण कंपनीच्या माध्यमातून जाणार आहोत आणि स्वतःही, तर त्या स-, ह्या गोष्टी आपल्याला गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे साठ दिवस आहे त्या साठ दिवसामध्ये अनेक गोष्टी शिकल्या, कारण या ठिकाणी छोट छोट्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या. आणि मी सर्व I C I academy या शिक्षक वर्गां-, वर्गांना सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, पुन्हा शिकण्याची संधी दिली आणि मराठवाडा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील कुठून कानाकोपऱ्यातून आणि ग्रामीण भागातून विद्यार्थी या ठिकाणी येऊन शिक्षण घेत आहे. आणि दुसरी गोष्ट, वयाची अट म्हणजे अठरा ते तीस, कारण शिकण्याची संधी त्या व्यतिरिक्तही विद्यार्थ्यांना मिळाली. पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.